तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
एकत्र येऊन पुढे जायचं आहे. तुम्हाला दादांची दादांना आणि मला साथ द्यायची आहे. तुमची साथ असेल तरच मी लवकर मोठं पाऊल उचलणार आहे आणि तेही तुमच्यासाठी, आपल्या सर्वांच्या भल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी. तुम्ही फक्त काही दिवस आम्हा लोकांसाठी काम करायचं आहे आणि पुढची सगळी वर्ष तुमचीच असतील. आणि आपल्या अजितदादांना बळ देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र लढायचं आहे, एकत्र जिंकायचं आहे. त्यामुळे आपण सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की बारामतीकरांनी, बारामतीतल्या सगळ्या माझ्या माता भगिनींनी, सगळ्या लोकांनी आजपर्यंत दादाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सगळेजण नेहमीच उभे आहात, इथून पुढेही उभे राहणारच आहात याची खात्री बाळगते. तुम्ही आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.